श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कृष्ण अष्टमी, गोकुळ अष्टमी, काला ज्याला आपण विविध नावांनी ओळखतो, त्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्टच्या रात्री किंवा 15 ऑगस्ट किंवा 16 ऑगस्ट दोन्हीतल्या कुठल्याही दिवशी मोरपिसांचा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की श्रीकृष्णाच्या मुकुटावर पहिल्यांदा मोरपिसाचं महत्त्व खूप होतं, कारण त्याच्या म्हणजे कृष्णाच्या पत्रिकेत जे काही दोष होते त्यासाठी यशोदा मैयाला कुणाच्या तरी सांगण्यावरून, म्हणजे साधारण तेव्हाचे जे ऋषीमुनी होते त्यांच्या सांगण्यावरून तिने ते मोरपीस होतं ते कृष्णाच्या डोक्यामध्ये घातलं होतं आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत मोरपिसाचं महत्त्व कधीच कमी झालं नाहीये. मात्र हा व्हिडिओ करण्याच्या आधी सांगू इच्छिते की मोरांचे आपोआप पडून जे गळालेले मोरपीस असतात शेतामध्ये तेच वापरा. चुकूनही पक्ष्यांना, प्राण्यांना हानी पोचवून आपल्याला कुठलेही उपाय तापाय करायचे नाहीयेत. तर ही एक अगदी नोटीसच सांगते मी तुम्हाला की मोरपीस आणताना सुद्धा विकत अशा ठिकाणावरून आणा जिथून तुम्हाला माहिती आहे की हे शेतातले आहेत. कधीतरी काय होतं, प्राण्यांना इजा पोचवून वगैरे तर त्याचे आपल्याला उपाय पण लागू होत नाहीत. आता मोरपिसाचे एक 4-5 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याची गरज तुम्हाला आहे ते ते उपाय तुम्ही करू शकता. सगळ्यात आधी घरातली मुलं प्रचंड जास्त ताई चिडचिड करतात, रागराग करतात, अभ्यास करत नाहीत, ऐकत नाहीत, असं मला वाटतंय 100तल्या 98 आयांची मोठी लिस्ट असेल. अगदी मी सुद्धा ओवीला दिवसातून 2-3 वेळा रागवते, ओवी तू अजिबात ऐकत नाहीस. म्हणजे हे प्रत्येक आईचं आहे की माझं मूल ऐकत नाही. खरं तर या वयामध्ये विचार करा, थोडे वर्ष मागे जाऊन बघा आणि आपण यापेक्षा खरं तर काहीच वेगळं केलेलं नसतं, आपणही तेच केलेलं असतं. पण आपल्याला का वाटतं काय माहिती की आपल्या मुलांनी एकदम शहाणं असावं, जसं आपण आत्ता वागत आहोत म्हणजे आपल्याला सगळं आत्ता समजत आहे तसं त्यांना समजावं असं आपल्याला उगाचच वाटतं. पण तरीही काही मुलं म्हणजे काय म्हणतो आपण की गरजेपेक्षा जास्त तीव्र बुद्धीचे असतात किंवा गरजेपेक्षा जास्त आगाऊपणा करतात किंवा गरजेपेक्षा जास्त डॅम्बिसपणा करतात. अशा मुलांना आवर घालणं वयानुसार गरजेचं असतं आणि आपल्याशिवाय तर आईशिवाय ते कोणच करू शकत नाही. मग एक मोरपीस घ्यायचं आहे आणि आता कसं आहे, खरं तर मोरपिसाने वारे घालायचे असते. आता सगळ्यांनाच हे शक्य आहे असं नाही, तर आपला जो फॅन असतो त्याला मध्यभागी सेलोटेपनी मोरपीस छोटं चिकटवा.
असं खाली नाही आलं तरी चालेल, कारण ते पंख्यामध्ये येऊन तुटू शकतं. आणि यापेक्षा जर तुमचं बाळ मूल काय आहे ते झोपी गेल्यावर तुम्ही त्याला रोज मोरपिसाने एक 4-5 मिनिटं वारं घाला, त्याचा राग किती हळूहळू हळू शांत होत आहे ते नक्की बघा, कारण हा उपाय अत्यंत जास्त सुंदर आहे आणि मोरपिसाच्या या उपायाने मुलं हळूहळू करत शांत येतात. आता मोठी मुलं असतील समजा 10, 12, 15, 20 वर्षाची, तर ती तुमच्याकडून हे करून घेणार नाहीत, साहजिक आहे. मग त्यांच्या अशा वेळेस त्यांना झोपल्यावर वारं घाला किंवा परमनंट एक उपाय सांगते, ते जे उशी वापरतात त्यांच्या उशीच्या आभऱ्यामध्ये एक मोरपीस ठेवा. आता काही जण म्हणतात ताई आमची मुलं उशीच वापरत नाही, ठीक आहे, ते झोपतात त्या गादीखाली बेडवर मोरपीस ठेवा तरीही चालू शकतं. त्यांच्या अभ्यासाच्या सॅकमध्ये जरी तुम्ही मोरपीस ठेवलं, छोटंसं कापून ठेवलं तरीही चालतं. तर हा झाला मुलांसाठी 100% चांगला उपाय, जो काम करतोच करतो, मुलांना शांत करतोच करतो. दुसरी गोष्ट, जी मुलं खूप जास्त आगाऊपणा करतात, वाईट मार्गाला लागली आहेत असं तुम्हाला वाटतं, चुकीच्या दिशांनी त्यांची पावलं जाणार आहेत असं म्हणतो ना आपण, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, मुलगा मुलगी दोघांसाठी मी हे उपाय सांगत आहे. तर असं जर तुम्हाला आढळलं तर मोरपिसाचा काही भाग कट करायचा, शक्यतो त्याच्या डोळ्याचा भाग, आणि तो चांदीच्या तायतामध्ये भरायचा आणि तो चांदीचा ताईत लाल किंवा काळ्या धाग्यामध्ये त्यांच्या गळ्यात किंवा हातात घालायचा किंवा दंडाला बांधायचा. आता काही मुलं ह्यातलं काहीच करून घेणार नाहीत, मला सगळ्या प्रकारची मुलं माहीत आहेत की मी हे घालणार नाही अशी पण मुलं आहेत. अशा वेळेस जो तो चांदीचा ताईत आहे, चांदीच्या ह्याच्यात जे तुम्ही भरलेलं आहे ते पुन्हा तुम्ही त्यांच्या अभ्यासाच्या ह्याच्यात ठेवू शकता, त्यांच्या खिशात ठेवू शकता. अगदीच ऐकत नसतील तर ते जिथं झोपतात तिथं तुम्ही ठेवू शकता. हा दुसरा उपाय खास मुला मुलींसाठी आहे. तिसरा उपाय आहे, लहान बाळ जे सतत दृष्टावतात, आपण सुद्धा बघा गोरी गुबरी जी बाळं असतात, म्हणजे गोरी असं नाही, सावळी सुद्धा, पण गुबरी सुंदर जी बाळं असतात, हसरी बाळं असतात, ऍक्टिव्ह बाळं असतात, आपल्याकडे बघून चटकन हसतात किंवा हात हलवतात, उड्या मारतात, गाण्यांवर डान्स करतात, अशा मुलांना ना चटकन नजर लागते. किंवा मुलं दूध पितात कधी कधी, आपण बाटलीला कवर घालतो ते काढून टाकतात, असे नाना प्रकार प्रत्येकाची मुलं करतात. अशा मुलांसाठी एक उपाय सांगते. आता हा उपाय ना ज्योतिषशास्त्रातला आहे, त्यामुळं हे कसं करू असं म्हणू नका. थोडंसं मोरपीस घ्यायचं, ते जाळायचं, त्याची राख घ्यायची आणि ही राख तायतामध्ये ताईत असतो ना चांदीचा ताईत, त्यामध्ये भरायची आणि ते मुलांच्या गळ्यात घालायचं. गळ्यात घालताना सावधगिरी बाळगायची, की तो ताईत मुलांच्या तोंडात वगैरे जाऊ नये किंवा काही वेगळं घडू नये यासाठी त्या ताईतावर कापड गुंडाळायचं, कारण हे झालेलं आहे, होतं. आयांच्या लक्षात सुद्धा येत नाही की आपल्या मुलानं नेमकी काय गिळले. म्हणून मी सगळं सावधानगिरी तुम्हाला घ्यायला सांगत असते की त्या ताईतवर लाल कपडा गुंडाळा आणि त्याच्या दोन्ही बाजूनं गाठी बांधा सरळ, की जेणेकरून तुम्हाला याचा त्रास होणार नाही. आता हा नसेल उपाय करायचा, प्रत्येक गोष्टीला ऑप्शन सांगते मी. तर मोरपीस घ्यायचं, त्याची राख करायची आणि ती राख थोडीशी मुलांच्या कपाळाला आणि अंगाला लावायची, मुलांना नजर लागायची बंद होते. आता ह्याच्यासोबतच एक उपाय सांगावासा वाटतो की मुलांच्या गळ्यात तुम्ही कवडी जरी घातलीत ना तरी सुद्धा मुलं खूप शांत येतात. पण पुन्हा तोच प्रश्न येतो की कवडी मुलं तोंडात घालू शकतात, अशा वेळेस छोटीशी पिशवी बांधावी. हा जो ताईत आहे त्याला सुद्धा एक छोटी पिशवी करावी, छोटीशी पिशवी तयार करायची आणि ती पिशवी ताईत घालून ती गोफमध्ये तुम्हाला घालायची आहे. याच्यामुळे तुम्हाला कोणतंच टेन्शन राहणार नाही. आता पुढचा उपाय, मुले जिथं अभ्यासाला बसतात तिथे तुम्हाला मोरपीस दोन असे क्रॉसमध्ये लावायचे आहेत समोरच्या भिंतीला. एक रूम असेल कुठं लावू, जिथं अभ्यास करतात त्याच्या समोर लावा. मुलं एकाग्र चित्तेने अभ्यास करतील, मुलांचा केलेला अभ्यास लक्षात राहील आणि मुलांची दिवस रात्र प्रगती होईल. हॉलमध्ये आपल्या घरामध्ये नातेसंबंधामध्ये वितुष्ट येत असतील, म्हणजे सासू सासरे, मुलगा आई, मुलगी आई, असे कुठल्याही नात्यांमध्ये जावा जावा, दीर जावा, असं जे काही असेल तर तुम्ही घरामध्ये 5 मोरपिसांची एक फ्रेम तयार करून घ्या. वरचे जे मोरपीस असतात त्यांची फ्रेम तयार करून घ्या. आपण पण ठेवू जमलं तर, पण जरा मोरपिसा कमी मिळतात जी खरी असतात ओरिजिनल, त्यामुळे तुमची तुम्ही मिळवा. मोरपिसांची फ्रेम करा. फ्रेम जमत नसेल सेलोटेपने 5 मोरपीस लावा. पूर्व पश्चिम दिशेला लावायची, उत्तर दक्षिण भिंतीला लावायची नाही, तर पूर्व पश्चिम भिंतीला तुम्हाला ही लावायची आहे. 5 मोरपीस तुम्हाला लावायची आहेत. प्रचंड फायदेशीर हा उपाय आहे घरातल्या संपूर्ण वातावरणासाठी. मुलांना जो विषय अवघड जात असेल त्यामध्ये जरी तुम्ही मोरपीस ठेवलं तरी बऱ्याच प्रमाणात फरक पडतो. मोरपीस हे जिवंत असतं असं म्हणतात, म्हणून ह्याचा जास्त फरक पडतो. देवघरामध्ये सुद्धा 5 मोरपिसांचा एक बंच आणून अवश्य ठेवा. आता या गणपती सीझनमध्ये मोरपीस हमखास बघा विकायला येतात. तर हे सगळे उपाय चांगले आहेत, प्रभावी आहेत. ह्यातले जे उपाय तुम्हाला लागणार आहेत, ज्याची तुम्हाला गरज आहे असे उपाय करा. मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा 2 मोरपिसे लावण्याची मान्यता आहे. ते जरी केलं तरी तुम्हाला निगेटिव्हिटी लांब पळते आपल्या घरापासून आणि चांगल्या नजरेचीच माणसं घरात येऊन चांगलंच बोलून जातात. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. दुसरी गोष्ट म्हणजे आज रात्री 9ला किंवा 10ला आजपासून रोज लाईव्ह होणार आहे, कारण आता गणपती आलेले आहेत आणि गणपतीसाठी खूप सुंदर उदबत्त्या आणि भरपूर सारं कलेक्शन मी आणलेलं आहे. त्यासाठी मी आज सकाळी सगळं लावून घेतलंय. आजपासून रोज जवळजवळ रोज मी लाईव्ह घेणार आहे, भले तो अर्ध्या तासाचा असू दे. तर रात्री जास्तीत जास्त संख्येनं बरोबर 9, 9:15 वाजता तुम्ही आज लाईव्ह या, म्हणजे तुम्हाला वस्तू नवनवीन बघता येतील. जुन्या ज्यांच्या ऑर्डर राहिल्या आहेत, फक्त कुंचन संपलेले आहेत, बाकी सगळ्यांच्या ऑर्डर पोचत आहेत. पोस्टानं 10-12 दिवस लागतात, काळजी करू नका, ऑर्डर तुमची येणार म्हणजे येणार. फक्त आत्ता कुंचन संपलेले आहेत, कारण एका मागोमाग एक 50 कुंचनची ऑर्डर दिली तरी पण 4 पेट्या म्हणजे 4 बॉक्स संपले. त्यामुळे आता मी थोडी थांबली आहे, तिथून पार्सल येईपर्यंत त्यांच्याकडे पण तयार नव्हते, त्यामुळे थोडंसं थांबावं लागलं आहे. आल्या आल्या तुमचे कुंचन सिद्ध करून मी पाठवेन. तर रात्री 9 वाजता लाईव्हला यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.